हॅलो एव्हरीवन, नमस्ते, मी मोनाली. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये क्लिअरली CTET, TET आणि टेट या तीनही एक्झामबद्दल सविस्तर त्यांच्यामधला फरक तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्यांदा बघा की शिक्षक हा जरी स्वतः राजा नसला तरी अनेक राजा किंवा अनेक राजे बनवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असते. ठीक आहे, तर म्हणजे शिक्षकाला एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षक बनण्याची फार इच्छा असते, खूप आवड असते त्यांना शिकवण्याची आणि मे बी त्यांना ते शिकवता प्रेझेंटही व्यवस्थित करता येत असेल आणि इझिली त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब जर अवेलेबल होत असतील तर का आपण TET, TET किंवा बघा CTET या एक्झाम देऊ नयेत, तर तुम्हाला चांगलं प्रेझेंट करता येईल, कारण तुमच्या हातामध्ये भवितव्य असतं इतर विद्यार्थ्यांचं किंवा मुलांचं. तर या एक्झाम तुम्हाला द्यायच्या असतील तर त्याच्यामध्ये फरक तुम्हाला माहित असला पाहिजे क्लिअरली. या सर्व परीक्षांबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूयात की CTET म्हणजे काय. तर CTET म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणी, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणतो. ही पहिली एक्झाम आहे. सी वरून म्हणजेच केंद्रावरून तुम्हाला समजलं असेल की या ज्या आहेत ते NVS किंवा KVS या स्कूल्समध्ये, हायस्कूल्समध्ये तुम्हाला शिकवता येतं, त्याच्यामध्ये शिक्षक बनण्याची तुम्हाला संधी मिळते किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला पात्रता सर्टिफिकेट मिळतं. ठीक आहे, आणि दुसरी म्हणजे TET, जे की इतर राज्यांनुसार तुम्हाला बघायला मिळते, जसं की बिहारची TET exam असते, महाराष्ट्रामध्ये TET exam असते, म्हणजे त्या त्या राज्यानुसार त्या त्या TET exam घेतल्या जातात. आता इथे TET म्हणजे शिक्षक पात्रता चाचणी आपण त्याला म्हणतो, म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. आता दुसरी तिसरी एक्झाम मध्ये टेट, यांची फुल फॉर्म तुम्हाला सांगितलेत, मराठीमध्ये काय म्हणतात, इंग्लिशमध्ये त्या एक्झामला काय म्हणतात, ज्या की आहेत बघा आता CTET असेल, टेट असेल आणि टेट असेल, हे वार्षिक म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला बघायला भेटेल की त्यानुसार पात्रता चाचणी घेऊन म्हणजे पात्रता चाचणी घेऊन जे काही शिक्षक बनणे इच्छुक आहेत त्यांना ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जातं. आता टेटची एक्झाम अशी आहे की या दोन एक्झामपेक्षा ही वेगळी एक्झाम काय ते सांगते. बघा, टेट म्हणजेच काय, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो teacher aptitude and intelligence test म्हणतो. म्हणजे ही एकमेव अशी एक्झाम आहे जी की कॉम्पिटेटिव्ह पद्धतीने घेतली जाते, म्हणजे कॉम्पिटिशन असतं यांच्यामध्ये, फक्त तुम्हाला एलिजिबिलिटी टेस्ट सर्टिफिकेट मिळतं आणि या tet exam मध्ये तुम्ही डिरेक्टली जर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये आलात, म्हणजे जर तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये जर तुम्ही आलात यामध्ये तरच तुम्हाला डिरेक्ट रिक्रूट केलं जातं एखाद्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये. ठीक आहे, तर आता आपण याच्याबद्दल सविस्तर तीनही एक्झाम्स बद्दल आपण माहिती बघूयात. ठीक आहे, बघा आता ही CTET ची एक्झाम जर तुम्ही दिली तर शाळा कोणत्या, तर KVS आहे, NVS आहे, केंद्रशासित प्रदेशामध्ये व म्हणजे केंद्रशासित प्रदेशातील ज्या काही गव्हर्नमेंट हायस्कूल्स आहेत त्याच्यामध्ये किंवा सर्व राज्यातील कोणत्याही हायस्कूल्समध्ये तुम्हाला डिरेक्टली काय इथं पात्र होऊ शकता तुम्ही त्या ठिकाणी शिक्षक म्हणून. त्यानंतर ही TET ची एक्झाम बघा, जी की TET फक्त तुम्ही राज्यातील पर्टिक्युलर जर तुम्ही महाराष्ट्र राज्यामधून महा TET ची एक्झाम दिली असेल तर तुम्ही महाराष्ट्रामधील कोणत्याही गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून पात्र ठरता. त्यानंतर टेटची जी एक्झाम आहे ती महाराष्ट्र राज्यातील शिक्षक पदासाठीची निवड करणारीच एक्झाम आहे, पण याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सनुसार मेरिट लिस्ट लावून तुमचं सिलेक्शन केलं जातं. ठीक आहे, म्हणजे त्या एक्झामने तुम्ही इतर कोणत्याही ज्या काही गव्हर्नमेंट हायस्कूल्स आहेत त्याच्यामध्ये पात्र ठरता डिरेक्टली. ठीक आहे, इथं फक्त तुम्ही काय होऊ शकता तर पात्र ठरू शकता, त्यात तुमची डिरेक्ट निवड केली जाते. ठीक आहे, आता इथे बघा परीक्षा आयोजन कोण करतं तर सीबीएसई करते. इथं सीबीएसई म्हणजे Central Board of Secondary Education. ठीक आहे, ही सीबीएसई तुमचा निवड करते, म्हणजे ही एक्झाम कंडक्ट कोण करते तर सीबीएसई करते. आणि टीईटी ची एक्झाम कंडक्ट कोण करते तर एमएससीई करते, म्हणजेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो, ही बॉडी तुमची एक्झाम कंडक्ट करते. टेटची एक्झाम आहे ती 3 एक्झाम झालेत आतापर्यंत टेटच्या. त्यातली पहिली एक्झाम आहे ती I think महापोर्टलने कंडक्ट केली होती. 2023 मधली एक्झाम जी आहे ती IBPS ने कंडक्ट केली होती. आता 2024 मधली आपण बघूयात की जेव्हा तो जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला समजेल की IBPS घेणार आहे की TCS घेणार आहे, पण त्यापैकी एक कोणती तरी आपली एक्झाम कंडक्ट करणार आहे. ठीक आहे, आता प्रश्न संख्या बघूयात पेपरचं स्वरूप मध्ये. आता CTET मध्ये 150 प्रश्न असणार आहेत आणि वेळ पण तुम्हाला बघा किती दिलाय. CTET मध्ये 150 क्वेश्चन्स आहेत टोटल, त्याच्यामध्ये तुम्हाला बघा 150 मिनिटे दिली जातील. ठीक आहे, 150 मिनिट्स दिले जातील. TET मध्ये सुद्धा 150 प्रश्न आहेत आणि 150 मिनिट्स आहेत, म्हणजे 150 मिनिट आहेत टोटल. 2.5 तास इथे आहे, इथे सुद्धा 2.5 तास आहे. टेट मध्ये ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असल्यामुळे टोटल 200 प्रश्न आहेत आणि फक्त वेळ तुमच्याकडे 2 तासाचा आहे, म्हणजे 120 मिनिटामध्ये तुम्हाला हा पेपर जो आहे तो कव्हर करायचा आहे. आता त्याच्यासाठी पात्रता बघा, जर तुम्ही 150 मार्क्सचा पेपर देताय म्हणजे तुम्हाला किती मार्क्स पडले पाहिजेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला 60% गुण त्याच्यामध्ये मिळवता आले पाहिजेत. त्याच्या आधी आपण एक काम करू, आधी बघूयात आपण मोड ऑफ एक्झामिनेशन, जी की बघा ही CTET ची एक्झाम आहे ती ऑनलाईन होते, TET ची एक्झाम जी आहे ती ऑफलाईन घेतली जाते आणि टेटची एक्झाम आहे ती ऑनलाईन घेतली जाते. ठीक आहे, ऑनलाईन असते ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. त्यानंतर पुढची बघा इथे पात्रता आपण बघूयात, 60% या 150 मधले 60% म्हणजे तुम्हाला जर तुम्ही जनरल कॅटेगरी मधून असाल तर तुम्हाला 90 मार्क्स मिळायला हवेत. ठीक आहे, 90 मार्क्स म्हणजे तुम्ही क्वालिफाय होता. ठीक आहे, TET ची एक्झाम आहे म्हणजे तुम्ही पात्र ठरता नॉर्मली. TETच्या एक्झाम मध्ये सुद्धा 60% आहे, 150 पैकी 60% म्हणजे इथे सुद्धा 90 आहे. आता याच्यामध्ये पहिली CTET मध्ये बघा किंवा TET मध्ये बघा, जर तुम्ही कॅटेगरी मधून जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इथे 55% मार्क्स लागतात. ठीक आहे, 55 मध्ये 83 मार्क्स होतात, बरोबर. 83 55% म्हणजेच किती 55% हे 150च्या किती 83 मार्क्स होतात. त्याच पद्धतीने इथे सुद्धा जर कॅटेगरी मधून भरला असेल फॉर्म तर म्हणजेच तुम्हाला 55% इथे सुद्धा म्हणजेच इथे सुद्धा 83 मार्क्स तुम्हाला मिळवावे लागतील. आता टेट मध्ये तुम्हाला इथे पर्टिक्युलर काही मार्कांचा लिमिट नाहीये. गुणवत्ता यादीमध्ये जर तुम्ही हायेस्ट असाल तर त्यानुसार जेवढ्या जागा असतील त्या एक्झाम्स मध्ये किंवा त्या जी जाहिरात आली त्याच्यामध्ये जेवढ्या जागा सांगितल्या असतात त्या जागेनुसार जर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये असाल तर तुमचं सिलेक्शन होतं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही डिरेक्ट शिक्षक म्हणून काय होता एखाद्या स्कूल्समध्ये रिक्रूट केले जाता. आता माध्यम आहे या परीक्षेचं तर ते बघा, CTET जी आहे ती केंद्रीय लेवलची म्हणजे केंद्राची परीक्षा आहे. मग तुम्ही ऑल ओव्हर भारतामध्ये कोणत्याही राज्यामध्ये जरी शिक्षक म्हणून पात्र झालात तर त्यानुसार तुम्हाला हा पेपर जो आहे तो हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. त्याच पद्धतीने टीईटीचा पेपर जो आहे तो मराठी आणि इंग्लिशमध्ये. तर टीईटी म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये देणार आहे म्हणजे महा टीईटी, मग त्याच्यानुसार तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला तो पेपर अवेलेबल असेल. जर तुम्ही इतर कोणता जर राज्याचा पेपर देत असाल टीईटीचा तर त्या ठिकाणी जे काही रिजनल लँग्वेज असेल त्यानुसार तुम्हाला हा मराठीच्या जागी ती भाषा भेटेल. ठीक आहे, जसं की मध्य प्रदेश असेल तर तुम्हाला तिथे काय जी काही रिजनल लँग्वेज आहे त्या लँग्वेजनुसार आणि पुढे इंग्लिश तर और असणार आहेच. टेटसाठी सुद्धा सेम आहे, मराठी किंवा इंग्लिशमध्ये, कारण ही टेट जी आहे ती महा टेट आहे, आपल्या महाराष्ट्रातील tet exam देताय तुम्ही, तर ती जी आहे ती मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला मिळतील. आता इथं पेपर बघूयात. या CTET मध्ये तुम्हाला दोन पेपर असतात. जर तुम्ही पहिला पेपर दिला तर तुम्ही एक पहिली ते पाचवी पर्यंत क्वालिफाय असता शिकवण्यासाठी, आणि जर दुसरा पेपर दिला तर तुम्ही तिथून पुढे शिकवू शकता, बरोबर. तुम्हाला सहावी ते आठवी पर्यंत शिकवता येतं. याला इंटरव्ह्यू नाहीये, फक्त तुम्हाला काय एक शिक्षण म्हणजे पात्रता सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं, तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे इथं काही नाहीये. ठीक आहे, म्हणजे याला तुम्हाला दोन पेपर असणार आहेत. पहिला पेपर दिला तर पहिली ते पाचवी पर्यंत, दुसरा पेपर दिला तर सहावी ते आठवी पर्यंत शिकवता येतं. ठीक आहे, टीईटी नुसार इथे सुद्धा तुम्हाला दोन पेपर आहेत सेम, पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी पर्यंत या दोन पेपर दिले तर शिकवता येतं. टेट साठी एकच पेपर आहे. ठीक आहे, हा एकच पेपर क्वालिफाय झाला तर तुम्हाला डिरेक्ट काय रिक्रूट केलं जातं. ठीक आहे, आता आपण सविस्तर बघूयात इथं. आता टेटची तुम्ही एक्झाम बघितली, तुम्हाला एकच पेपर आहे याच्यामध्ये, आणि हा जर पेपर तुम्ही क्लिअर झाला तर तुम्हाला डिरेक्टली पहिली ते बघा प्रायमरी लेवलला पण शिकवता येतं, प्रायमरी लेवल पहिली ते आठवी पर्यंत शिकवता येतं. त्याच पद्धतीने जे सेकंडरी लेवल आहे, सेकंडरी त्याच्यामध्ये तुम्हाला नववी ते बारावी पर्यंत सुद्धा शिकवता येतं. ठीक आहे, जर तुम्ही क्लिअर केले टेटची एक्झाम तर. आता इथे बघा CTET TET paper 1 plus DEd झाला असेल तर वर्ग पहिली ते पाचवीला आपल्याला शिकवता येतं CTET. आणि बघा TET paper 2 plus BEd graduation झालं असेल किंवा बीएड झालं असेल तर सहावी ते आठवी पर्यंत शिकवता येतं. आता तुम्हाला नॉर्मली माहित असेल की सुप्रीम कोर्टचं काही मागे काही महिन्यामध्ये एक रिझल्ट दिला त्यांनी की त्यांनी या एक्झाम मधून काय केलं, बीएडला बाहेर काढलं. बीएडला बाहेर काढलं कारण बीएड जर झालं असेल तर तुम्ही कितवीपर्यंत, पहिली ते पाचवी पर्यंत शिकवू शकत नाही, तुम्ही सहावी ते आठवी पर्यंत शिकवू शकता किंवा जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलं असेल तर तुम्ही तिथून पुढे नववी किंवा बारावी पर्यंत पुढे तुम्ही शिकवू शकता. ठीक आहे, बघा आता ओनली जर बीएड झालं असेल तर तुम्हाला नववी ते दहावी पर्यंत शिकवता येतं किंवा त्या वर्गांसाठी शिकवण्यासाठी तुम्ही शिक्षक म्हणून पात्र ठरता. काय, नववी ते दहावी पर्यंत. जर तुमचं बीएड प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय तर जसं मी तुम्हाला सांगितलं नववी ते बारावी पर्यंत तुम्ही शिक्षक म्हणून शिकवण्यासाठी पात्र ठरता. तर हीच एवढी इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला सविस्तर समजली असेल तर चॅनलला आपला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे लवकरच या संबंधित बॅच आपल्याकडे सुरू होणार आहे. तर ही बॅच जी आहे ती 2024 ची अजून तरी नोटिफिकेशन आलेलं नाहीये, पण लवकरच नोटिफिकेशन येणार आहे. मग तुमची तयारीला तुम्हाला आतापासूनच लागायचं असेल तर सिलेबस जो आहे तो आपण या बघा इथे फॅकल्टी दिलेले आहेत, तर ते बघा व्यंकट सर जे आहेत ते पर्यावरण अभ्यास तुमचा कंप्लीट करून घेणार आहेत. सागर सर आहेत ते बाल विकास आणि मानसशास्त्र हे तुमचं कंप्लीट करून घेणार आहेत सिलेबस मधील. मोनाली मॅम म्हणजे स्वतः मी आहे ते गणित आणि तुमचा बुद्धिमत्ता जे काही तुम्हाला पेपरला विचारलं जाईल ते मी तुमचं कव्हर करून घेणार आहे. ढोबळे सर आहेत ते मराठी घेतील, रेवन सर आहेत इंग्लिश आणि इप्पर सर आहेत ते इतिहास आणि समाजशास्त्र हे तुमचं कंप्लीट करून घेतील. तर आपल्याकडे बॅच सुरू होते टीईटी साठी, इव्हन तुम्ही सीटीईटी साठी सुद्धा ही बॅच आपल्या जॉईन करू शकता, टेट साठी इव्हन जॉईन करू शकता. ठीक आहे. तर ही या बॅचची फी बघा 1 एप्रिल पासून ही बॅच सुरू होणार होती. आपण टाइम जो आहे ते ऍडमिशन सुरू आहे. सो डेट जी आहे ती अजून एक्सटेंड केलेली आहे. सो इथं तुम्हाला 1999 मध्ये ही बॅच परचेस करता येणार आहे. एकदम माफक दरामध्ये आपण ही बॅच तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय किंवा इथं ऍड्रेस पण आहे, इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक. लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्या आणि आपली ज्या काही आता जागा येणार आहेत टेट साठी किंवा तुम्हाला सर्टिफिकेट हवं असेल तर टीईटी साठी म्हणा की सीटीईटी साठी म्हणा, पात्रता परीक्षा तुम्हाला पास करायची असेल तर आपली ही बॅच जॉईन करून घ्या. फटाफट सिलेबस तुमचा कव्हर करून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर शिक्षक होण्याची संधी मिळेल. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, तुमचे जे कोणी फ्रेंड असतील किंवा तुमचे फॅमिली मेंबर आहेत त्यांचं बीएड डीएड झालं असेल आणि पुढे कोणती एक्झाम द्यायची हे माहित नसेल. आता प्रायव्हेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रायव्हेटमध्ये ॲज अ टीचर म्हणून तुम्ही लावू शकता, पण तुम्हाला एवढी सॅलरी त्या ठिकाणी मिळत नाही किंवा सॅटिस्फॅक्शन असणारी सॅलरी तुम्हाला मिळत नाही. ठीक आहे. जर तुम्हाला प्रॉपर बघा, जर तुम्ही टीईटी किंवा सीटीईटी ची एक्झाम देऊन जर गव्हर्नमेंटमध्ये लागला तर तुम्हाला ऍटलिस्ट स्टार्टिंग सॅलरी तुमची 40 ते 44 हजारापर्यंत असते. काही हरकत नाही, तुमचं वेतन जे आहे ते वाढत असतं वार्षिकनुसार. मग तुम्हाला जर गव्हर्नमेंटमध्ये जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एलिजिबिलिटी टेस्ट सर्टिफिकेट असायला हवं तुमच्याकडे टीचरसाठीचं. सो बॅच आपल्याकडे लवकरच सुरू होणार आहे. सो फटाफट बॅच जॉईन करून घ्या. तुमचे जे कोणी फ्रेंड असतील, रिलेटिव्ह असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ जो आहे त्याची लिंक जी आहे ती शेअर करा, म्हणजे त्यांना ही बॅच परचेस करता येईल आणि वेळेमध्ये सिलेबस कव्हर करता येईल. Okay guys, thank you.